नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज एकादशी, त्यानिमित्त आपण उपवासाची थाळी बनवणार आहे. त्यामध्ये आपण साबुदाणा खिचडी एकदम मोकळी सुटसुटीत कशी होते ते मी दाखवणार आहे. शाबू वडे आणि वरईचा भात, तो पण फोडणीचा. अशा पद्धतीने आपण आज उपवासाची थाळी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रथम आपण खिचडी बनवणार आहोत. खिचडी बनवण्यासाठी मी तूप वापरणार आहे. मी दोन चमचे तूप वापरणार आहे. मी हिरवी मिरची आणि थोडं आलं इथं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. खिचडीसाठी मी तेच वाटण वापरणार आहे. एक ते सव्वा चमचा मी हे वाटण वापरणार आहे. हे थोडं तुपावरती परतून घेऊ आपण. हे आता परतून झालेलं आहे. हा बटाटा आपण याच्यामध्ये घालू. हा मी बटाटा उकडून घेतलेला आहे. याच्यावरती थोडं मीठ घालून घेऊ. खिचडी खात असताना आपल्याला बटाटा हा एकदम फिका लागत नाही. आता आपण भिजवलेला साबुदाणा, हा मी रात्री भिजवलेला होता. आता हा आपण साबुदाणा याच्यावरती घालू. मी खिचडीमध्ये थोडा जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि थोडासा जास्त बारीक केलेला घालणार आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. मी अगोदर थोडं मीठ घातलेलं आहे, आता थोडं मीठ घालणार. जवळपास एक ते सव्वा चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. खिचडी बनवत असताना सारखं सारखं हलवत नाही राहायचं. थोडा वेळ वाफ आली की खिचडीवरती झाकण ठेवून याची वाफ घ्यायची. आता मी याच्यावरती हे ताट ठेवतो. गॅसची फ्लेम एकदम लहान ठेवायची. झाकून ठेवल्यामुळे आपला साबुदाणा एकदम फुलून आलेला आहे.
हे पहा, आपली खिचडी एकदम सुटसुटीत अशी झालेली आहे. आता आपली खिचडी तयार आहे. मी गॅस बंद करून घेते. आपण आता वरीचा फोडणीचा भात करणार आहोत. मी आता थोडं तेल घालून घेत आहे. एक दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे मी. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी ही मिरची आणि आलं वाटलेलं याच्यामध्ये घालून घेते. आपली वरई एक वाटी आहे, त्यासाठी मी ते दोन ते अडीच फुलपात्र पाणी घालून घेणार आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ. हे जाडसर वाटलेला मी दाण्याचा कूट घालून घेते याच्यामध्ये. आपल्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे वरीचे तांदूळ धुवून घेणार आहोत. हे तांदूळ आपण रोळून घ्यायचे. रोळून घ्यायचे म्हणजे काय करायचं, हे आता मी धुतल्यानंतर हे पाणी काढून घेते. हे तांदूळ मी निवडून घेतलेले आहेत. फक्त आता एखादा गारेचा खडा वगैरे राहिला असेल तर ते समजू शकत नाही, म्हणून हे तांदूळ आपण असे रोळून घ्यायचे. त्याच्यामध्ये काही खडा वगैरे जर एखादा चुकून राहिला असेल तर तो खाली राहतो, त्यामुळं आपण हे असे हे तांदूळ असे रोळून घ्यायचे. हे पहा, माझ्या तांदळात काहीही नाही, खडा वगैरे काही नाही, तरीसुद्धा मी हे रोळून घेतले. तुम्हाला जर या भातामध्ये बटाटा वगैरे उकडलेला बटाटा आवडत असेल तर तुम्ही बारीक कट करून बटाटा पण घालू शकता. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे तांदूळ याच्यामध्ये घालून घेऊ. हा भात पटकन शिजतो, पाच ते सात मिनिटात भात तयार होतो. याच्यावरती आता एक उकळी आली की मी याच्यावरती झाकण ठेवून हा भात शिजवून घेतो. पाच ते सात मिनिट झालेले आहेत, आपला भात तयार झाला आहे. आपला भात तयार झालेला आहे. आपण याला थंड व्हायला ठेवू, म्हणजे एकदम मोकळा होईल. मी आता गॅस बंद करून घेते. आता आपण शाबू वडे बनवणार आहे. त्यासाठी मी हे अडीच वाट्या हा साबुदाणा आहे, रात्री भिजवून ठेवलेला होता. हा एकदम मोकळा झालेला आहे. साबुदाणा आपल्याला अशा पद्धतीने भिजवायचा आहे. आणि आता मी याच वाटीनं हे तीन बटाटे आहेत माझ्याकडे, याच वाटीने आपण खिसून घेणार आहोत. अडीच वाट्या साबुदाणा आहे म्हटल्यानंतर मी दीड ते पावणे दोन वाट्या बटाटा घेणार आहे. हा मी एवढा बटाटा घेतला आहे. आता हा बटाटा मी बाजूला काढून ठेवते. अगोदर आपण दोन ते तीन मिनिट ह्या साबुदाण्यामध्ये हा बटाटा पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. एकसारखा मळून मळून आपण एकजीव करून घेणार आहोत. आता आपला साबुदाणा आणि बटाटा एकजीव झालेला आहे. याच्यामध्ये मी अर्धी वाटी हा दाण्याचा कूट घालणार आहे. एक चमचा ही हिरवी मिरची मला किसलेलं होतं त्याची पाव पेस्ट करून घेतलेली आहे ते घालणार आहे. अर्धा ते पाऊण चमचा मी हे लाल तिखट घालते. अर्धा चमचा आपण साखर घालू. एक ते दीड चमचा मी मीठ घातलेला आहे आणि आपण अर्ध्या लिंबूचा रस पिळून घेऊ. आता आपण हे सर्व मळून घेऊ. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. आता आपण हाताला थोडं तेल लावून घेऊ. लहान लहान आकारातच आपण हे वडे बनवणार आहोत. अगोदर हातावरती असं गोल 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 करून घ्यायचं आणि आपण भाकरीला जसं पीठ थापून उंडा थापून घेतो त्या पद्धतीनं हा उंडा थापून घ्यायचा. हा भाग पोकळ ठेवायचा आणि असं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं. मी सर्व वडे अशा पद्धतीनं थापून घेते. आपल्या एवढ्या साहित्यात दहा ते बारा वडे तयार झाले आहेत. काठ व्यवस्थित पॅक करून घ्या, नाहीतर आत तेल जाऊन वडा फुटण्याची शक्यता असते. साबुदाणा वडा तळताना नेहमी काळजी घेऊनच तळला पाहिजे. तो कधी काही फुटेल हे सांगू शकता येत नाही, त्यामुळे थोडं लांब उभं राहून हे अशा पद्धतीने मी हे सर्व वडे तयार करून घेतले आहेत.
आता आपण वडे तळून घेऊ. एका बाजूने वडा थोडा हलका शेकला की हलक्या हाताने उलटून घ्यायचं. आता आपला ह्या वडे तळून झालेले आहेत, एकदम टम्म फुगलेले आहेत आपले वडे. अशा प्रकारे मी हे सर्व वडे तळून घेते. आपले वडे सर्व तळून झालेले आहेत. आपला वडा एकही वडा आपला तेलकट झालेला नाही आणि वरून एकदम क्रिस्पी, आतून मऊ झालेला आहे. एकदम छान झालेले आहेत वडे आपले. हे पहा, आतपर्यंत तळून आहेत, एकदम मऊ, वरून क्रिस्पी आणि आतून मऊ, खूप छान झाले आहेत वडे आपले. अशा पद्धतीने आज आपण उपवासाची थाळी बघितली. आपण यामध्ये वडे, साबुदाणा खिचडी, वरीचा भात, रताळ आणि आपले चिप्स, केळी आणि राजगिरा लाडू आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.